डोणगाव येथे 3 दिवसापासून ग्रामपंचायत समोर सुरू असलेले आमरण उपोषण आज 4 सप्टेंबर रोजी अधिकारी यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले होते. आपण आज पाहू शकता, 3 दिवसानंतर आमरण उपोषण मागे घेण्यात आले.
श्री संदीप पळसकर व इतर चार व्यक्ती यांनी त्यांच्या महेश अर्बन पतसंस्था मधील खात्याच्या अनुषंगाने तसेच अवैध सावकारीबाबत जी तक्रार दाखल केलेली आहे, तर त्या अनुषंगानं उपोषणासाठी दिनांक 2/9पासून बसलेले होते. आज दिनांक 4 रोजी इथे उपोषण मंडपाला भेट दिली आणि समक्ष त्यांच्यासोबत चर्चा केली व उपोषणकर्ते यांना ही चौकशी जी आहे माझ्याकडे, तर ही 2 महिन्यामध्ये मी पूर्ण करील असं त्यांना आश्वासित केलेलं आहे. त्या अनुषंगानं त्यांनी आज उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
9/2025 रोजी मौजे डोणगाव येथे श्री संदीप भाऊ आणि इतर चार यांचे उपोषण गेल्या 2 तारखेपासून सुरू होते. त्या उपोषणाला महसूल विभागातर्फे आम्ही भेट दिली आणि त्यांना रिक्वेस्ट केली की आपण आपला जो विषय हा रितसर नियमानुसार आम्ही मार्गी लावू आणि लवकरात लवकर तुम्हाला म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला आम्ही जास्तीत जास्त सहकार्य करू तुमच्या कामामध्ये आणि तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. तेव्हा महसूल विभागातर्फे श्री जोगी साहेब तसेच श्री निलेश मळके सर तहसीलदार यांच्या निर्देशाने मी भेट दिली असता आमच्या विनंतीला त्यांनी मान दिला आणि उपोषण आज रोजी सोडले.
नमस्कार, संदीप पळसकर. माझे अन्यायाच्या विरुद्धात आमरण उपोषण चालू होते. आज 2 तारखेपासून मी उपोषणाला बसलो होतो. आज माझा तिसरा दिवस. आज तिसरा दिवस असून AR office आणि DDR ऑफिसचे साहेब लोक आले होते आणि PSI साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज उपोषण माझे सुटलेले आहे. माझ्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहे आणि मला तारीख दिलेली आहे.
अरे इथे एक ग्रामपंचायत समोर आहे, इकून जाऊ.
PSI साहेबांना 2 ते 3 दिवसात मला न्याय देण्याचे ठरविले आणि AR ऑफिसनी माझ्याकडून 15 दिवस ते 1 महिना बोलून घेतले.
3:15 वाजले. 3:15 वाजले, मग जाऊ ते सकाळी जाऊ, नाही तर मग.
म्हणजे एका महिन्यामध्ये तुमचे जे मागणी आहे ते पूर्ण करणार ते?
हो, एक न्याय, मला न्याय आणि समोरच्या व्यक्तीवर कार्यवाही करण्यात येईल.
आणि एक अच्छा, असं तुम्हाला लेखी आश्वासन दिले का?
हो, लेखी आश्वासन दिलेले.
त्या लेखी आश्वासनाच्या याच्यावर तुम्ही आपलं उपोषण सोडवलं.
उपोषण सोडलेलं आहे लेखी आश्वासन.